उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरात पहिला तृतीय पंथांचा सामुदायिक विवाह सोहळा पार पडलाय. शहरातील काळेवाडी परिसरात असलेल्या बालाजी मंगल कार्यालयामध्ये या विवाहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पाच तृतीयपंथी जोडपे विवाह बंधनात अडकलेत. नेहमीच समाजापासून दुर्लक्षित राहिलेल्या या घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना विवाहयोग्य जोडीदार सोबत आपला सुखी संसार थाटण्याचा हक्क आहे. तृतीयपंथी यांच्या विवाहास कायदेशीर मान्यता असल्याने सर्व बाबींची पूर्तता करून हा विवाह सोहळा पार पडलाय. यात हळदी, वरात, वराडी मंडळी, संसार उपयोगी साहित्य, कन्यादान, सप्तपदी सर्व काही या विवाह सोहळ्यात पाहायला मिळाले. शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर या विवाह सोहळ्यास हजेरी लावली होती. पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या सोहळ्याचं सर्व स्तरातून कौतुक केलं जाते.
नाही का एक मोठाच आहे, एक आनंदाचा एक क्षण आहे माझा. आज मी एक प्रेमाच्या धाग्यात बांधले गेलेलं आहे आणि त्यात एक नाही का एक माझा म्हणजे एक साथीदार ते आज माझ्यासोबत म्हणजे एक बांधला गेला, म्हणजे एक पती पत्नी नाही का ते एक माझ्यासोबत एक कंटिन्यू एक मरेपर्यंत जे एक हे साथ हे लग्न म्हणजे एक एक जे आणि ते एक मेन पॉईंट असा आहे, त्यांनी पण मरे नाही का मरेपर्यंत साथ देते आणि हे पण मी विश्वास ठेवते नाही का. आणि आजचा सण असा आहे, मी खूपच आनंद आहे. आकांक्षा.
नाही, खूप छान वाटलं आम्हाला की <clears throat> लग्न सोहळा हे पार पडतो आहे आमचा. आमची एक इच्छा होती की आमची एक इच्छा होती की आमचं हे असं लग्न झालं पाहिजे. ते आमचं आता स्वप्न साकार झालं, ते आम्हाला खूप चांगलं वाटतं.
हे गणपती गजवदना गौरीच्या नंदना, हे गणपती गजवदना गौरीच्या, हे गणपती, हे गणपती, हे गणपती गजवदना. नेत्री ज्ञान तेज झळकते, मोदा वक्रतुंड उधळते, नेत्री ज्ञान तेज झळकते, मोदा वक्रतुंड उधळते, हे गणपती गजवदना गौरीच्या.